अरे राजीनामाच नाही, मी म्हणतो त्याला ठेवूच नका तिथं. उतारा आलाय भाजपात लय लोक आहेत, नाही तर तुम्हाला फोडायचं माहिती आहे नाही का, आता गाबाळ फोडू तुम्ही लय मोठं, तसं काही करायला पुढं पण त्याला ठेवू नका. ते मराठा दिवशी ते मराठ्यांचं वाटोळं करीन, गोळ्या घालीन लोकांना, आम्हाला गोळ्या घातल्या त्यांनी. शिंदे साहेब त्याला ठेवू नका, नाही तर तुम्ही आपलं बाहेर या. आम्ही म्हणतो राजीनामा नाही, भाजपनं त्याला ठेवूच नाही, कारण रात्रीचं ऐकल्यापासून मी लय माया करत होतो त्याच्यावर. मी सामान्य कार्यकर्ता दिलदार, मला राजकारण फटकारण करता येत नाही. कोणत्या पक्षात आला आणि कोणचा गेला मला काही त्याचं देणं घेणं नाही. अरे आम्हाला पहिले ते प्रामाणिक वाटायचं, आम्हाला तर शिंदे साहेब देवच वाटायचं. काय म्हणजे एक आम्ही प्रामाणिक लोक आहेत, आम्हाला धंदे येत नाही ते तसले बळच कोणाला काही म्हणायचं मोठं त्याला झाडावर चढायचं अजिबात नाही. तुला इकडे यायचं नाही, येणाऱ्याला म्हणतो गंगा वाहती त्याच्यात हात धुवू नका. गंगा जाण्याचा काय संबंध आहे? आमच्या गावाने आमच्या जीवावर आंदोलन केलंय, कोणत्या राजकारणाच्या जीवावर केलेलं नाही. त्यांना दुःख झालं, आमचा अन्याय त्यांना सहन नाही झाला, ते आले. तू ये ना, तू तिथूनच शेंगा हाणतो, गृहमंत्री झाला आणि तिथूनच गप्पा ठोकीतो. हे अमकं झालं, त्यांनीच दगड हाणले, यांनीच दगड हाणले. 90 वर्षाचे म्हातारे आहे त्याचे, तू आहे ते 90 वर्षाचे म्हातारे झाले का नाही एखाद्या? तू गृहमंत्री आहे का कोण आहे? काही बोलतोय राहू दे, त्याला काही डोकं फिकं आहे का नाही? बेछूट आरोप काही बी एवढ्या मोठ्या पदाच्या माणसानं.
गृहमंत्र्याचा राजीनामा घ्यावा म्हणून तुमची मागणी कायम असेल का?
अरे राजीनामाच नाही, मी म्हणतो त्याला ठेवूच नका तिथं. उतारा आलाय भाजपात लय लोक आहेत, नाही तर तुम्हाला फोडायचं माहिती आहे नाही का, आता गाबाळ फोडू तुम्ही लय मोठं, तसं काही करायला पुढं पण त्याला ठेवू नका. ते मराठा दिवशी ते मराठ्यांचं वाटोळं करीन, गोळ्या घालीन लोकांना, आम्हाला गोळ्या घातल्या त्यांनी. शिंदे साहेब त्याला ठेवू नका, नाही तर तुम्ही आपलं बाहेर या. अरे हे लय बेकार कारभार आहे. त्या आई बापाला मारणारा असला कुठं गृहमंत्री असतो का? आई बापाचेच नाही आहे. आम्हाला रात्री ऐकलेला बाईटपासून त्या मला माझं 100% दुखायला लागलं.
देवेंद्र फडणवीस यांच्यावरती मनोज जरांगे यांनी कठोर हल्ला चढवलेला आहे आणि एकनाथ शिंदे यांनी काल झालेल्या जालन्यातील लाठीचार्जच्या बद्दल, मराठा आरक्षणाच्या बद्दल आज बुलढाण्यामध्ये बोललेले आहेत. बघूयात काय म्हणत आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. तसेच
काल परवा झालेली जी घटना अतिशय दुर्दैवी आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. फक्त देतो म्हणून दाखवण्यासाठी आम्ही काम नाही करणार, तर मराठा समाजाला भक्कम टिकणारं आरक्षण देईपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही आणि मी स्वस्थ बसणार नाही, हा देखील एकनाथ शिंदेचा शब्द आहे. आणि ज्या लोकांनी त्याला कसं करायचं, काय करायचं ते मी आता बोलत नाही, नाहीतर त्याच्यामध्ये अजून काड्या करण्याचं काम सुरू होईल. पण तुम्हाला सांगतो, तो दिवस दूर नाही, लवकरच या मराठा समाजाला न्याय मिळेल, त्याच्या हक्काचं आरक्षण मिळेल, हा शब्द आणि प्रयत्न आमचा आहे. आणि जे काही लाठीमार झालेला आहे तोही दुर्दैवी आहे आणि म्हणून त्यासाठी मी स्वतः तुम्हाला सांगतो, आंदोलन करते मनोज जरांगे पाटील यांच्याशी मी 3 दिवसापूर्वी स्वतः फोनवर बोललो होतो. मी त्याला विनंती केली होती, तुझी तब्येत खालावती आहे, तू बाबा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट हो. आणि आपल्याला त्याची चिंता होती, त्याच्या जीवाची चिंता होती. त्याच्या माझ्या 3-4 बैठका झाल्या होत्या. त्याचा जो मुद्दा आहे त्याच्यावर काम देखील सुरू आहे. परंतु दुर्दैवाने ती घटना न व्हावी ती घटना घडली. पण त्यामधून मी आपल्याला एवढंच सांगतो की ते जे अधिकारी आहेत त्यामध्ये जे अधिकारी SP आहेत तिथले का दोषी म्हणून त्यांच्यावर सक्तीच्या रजेवर जाण्याचा निर्णय या ठिकाणी मी घ्यायला सांगितलेला आहे.
तर मंडळी, या सगळ्या गोष्टीवर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाच्यता केलेली आहे आणि या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला निश्चितच लक्षात घेता येऊ शकतं की आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सगळ्या गोष्टींना एकट्याने तोंड देतात. उपमुख्यमंत्री दोनही आता गैरहजर आहेत. आजच्या कार्यक्रमाला गैरहजर आहेत, येणाऱ्या जालन्यातल्या कार्यक्रमात हजर राहतील, जालन्याचा कार्यक्रम होईल अथवा ना होईल या सगळ्या गोष्टींवरती आता साशंकता निर्माण झालेली आहे. शासनाला मराठ्यांनी, मराठा आरक्षणांनी, मनोज जरांगे आणि मराठा क्रांती मराठ्यांनी वेठीला धरलेला आहे. आरक्षण दिल्याशिवाय आता गत्यंतर नाही हे ठाम झालेलं आहे. मंडळी, याबाबतची तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल